सोसायटी काढायची, कर्ज काढायचं, पुन्हा कर्जबाजारी व्हायचं, पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची. तर आता अनेक वर्ष काम चालू आहे, त्याची काही चिंता नाही.
साहेब, आम्ही कर्ज काढतो, आमची परिस्थिती खराब असते म्हणून ते भरल्या जात नाही, कारण आम्ही शेतकरी, तुमचं सरकार आम्हाला हमी भाव देत नाही. मग ते कर्ज थकतं, कर्ज थकल्यानंतर घरची परिस्थिती बिकट होते, मग आम्ही कर्जमाफी मागतो. बरं, तुम्ही कर्जमुक्ती देऊन टाका ना. तुम्ही कसं प्रत्येक इलेक्शनला लोकांच्या डोक्यावरती टोपी घालतात, खोटी आश्वासनं देतात निवडून येण्यासाठी, तेच चक्र आम्ही इकडे वापरतो, कारण आमची परिस्थिती खराब आहे आणि आम्ही खरे येत, तुमच्यासारखे खोटारडे नाही आहेत. काय म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये पू झाला का हो? पू झाला. शेतकरी म्हणलं की तुमच्या मनात आकस काय येतो? साहेब, तुम्ही डोंगर फोडू फोडू एवढ्या मोठ्या शिक्षण संस्था उभा केल्या, कशाच्या जीवावरती हो? कुठं बाराशी खांदाय गेलतात तुम्ही? सांगा ना. हॅलो, आम्हाला पण सांगा हो, आम्हाला अशी आयडिया द्या, आमच्या सामान्य शेतकऱ्याला अशा आयडिया द्या की तो शेतकरी डायरेक्ट करोडपती, अरबोपती, खरबोपती होईल तुमच्यासारखा. तुम्हाला तर सत्तेचा मोह कधीच सुटत नाही. तुम्ही कायमस्वरूपी त्या सत्तेच्या खुर्चीवरती बसलेला असतात, खुर्ची गरम करत. तेव्हा आम्ही तुम्हाला काय म्हणतो का? मग आम्ही काढलेलं कर्ज ते परिस्थितीनुसार होतं, थकून जातं, अडचणी येतं शेतकऱ्याच्या आयुष्यात खूप. सुलतानी आसमानी संकटामध्ये शेतकरी डुबल्या गेलाय, सरकारी धोरणांमध्ये डुबल्या गेलाय, म्हणून राहतं कर्ज थकीत आणि म्हणून आम्ही कर्जमाफी मागतो. मग तुम्ही जर धोरणं चांगली ठेवली तर आम्हाला कर्जाची बी गरज नाही पडणार. पण तुम्ही जसं निवडणुकीसाठी आश्वासनं देता, तेच चक्र सारखं फिरवतात, तसंच आम्हाला पण करावं लागेल ना साहेब. एवढा शेतकरी आकस चांगला नाही साहेब, खरं सांगतो. तुम्ही जर डोंगर फोडू फोडू एवढ्या मोठ्या शिक्षण संस्था उभा करत असाल तर आम्हा शेतकऱ्यांची 5-50 हजाराची कर्जमाफी ते बी सुलतानी आणि आसमानी संकटामुळे माफ करावं लागतंय, मागतोय, तर ते पण तुमच्या पोटात दुखतंय का? योग्य नाहीये साहेब, सुधरा जरा तुम्ही पण, गरज आहे तुम्हाला ती. सत्ता नसली की तुम्ही इकडून तिकडं पळतात बेडकावानी, तेव्हा आम्ही तुम्हाला काय म्हणतो का? करा जरा बदल, विनंती आहे तुम्हाला आमची.